गावागावामध्ये, प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये, तालुकाभर, जिल्हाभर एक रथ फिरतोय. त्या रथामध्ये रथाचं नाव असं लिहिलेलं आहे, भारत सरकार हे छोट्या अक्षरामध्ये आणि मोठ्या अक्षरामध्ये मोदी सरकारची हमी, अशा स्वरूपातला एक रथ गावागावामध्ये फिरू लागला आहे आणि तो वेगवेगळ्या योजना सांगायचं काम करतो. त्याच्यामध्ये मोठी स्क्रीन लावलेली आहे, मोठा टेम्पो फिरतोय आणि हाच रथ आमच्या गावातसुद्धा आला. आमच्या गावातल्या गावकऱ्यांनी आज त्या रथाला विरोध केलेला आहे. या विरोधात मागचं कारण काय ते सांगण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. या देशात भारत that is India असं भारतीय संविधानातलं कलम पहिलं आहे. म्हणजे आमच्या देशाला दोन नावं असतील, एक तर इंडिया असेल किंवा भारत असेल. आणि या देशातलं जे सरकार असेल ते सरकार गव्हर्नमेंट ऑफ इंडिया असं असेल किंवा भारत सरकार असं असेल. म्हणजेच याचाच अर्थ देशभर राबवल्या जाणाऱ्या योजना या त्या सरकारच्या असतील, म्हणजे भारत सरकारच्या असतील किंवा केंद्र राज्य सरकारच्या असतील, महाराष्ट्र शासनाच्या असतील, त्याच्या पलीकडे व्यक्तीच्या नावाची सरकार कशी काय सुरू होऊ शकतात. गावागावामध्ये जो काही रथ पोहोचतोय त्याच्यावर मोठ्या अक्षरामध्ये मोदी सरकारची हमी असं लिहिलेलं आहे. हा रथ पोहोचवण्यासाठी सरकारी यंत्रणेचा पैसा वापरला जातोय, याचाच अर्थ आपल्या खिशातला पैसा जातोय. आपल्या खिशातला पैसा वापरून जर भाजप आणि तत्सम मोदी नावाच्या व्यक्तीचा प्रचार होत असेल तर आम्ही त्याला विरोध करत आहोत. आमच्या गावातनं हा विरोध आज झाला आणि या सगळ्या लोकांनी काही मोजके प्रश्न सोबत आलेल्या अधिकाऱ्यांना विचारले. त्यातला साधा प्रश्न असा होता की इथं मोदी सरकार असं का लिहिलेलं आहे, भारत सरकार छोट्या अक्षरात आणि मोदी सरकार असं मोठ्या अक्षरात का लिहिलेलं आहे? या प्रश्नांची उत्तरं आलेल्या अधिकाऱ्यांना देता आली नाहीत. यासोबतच या रथाच्या सोबतीनं आम्ही या रथाचे जो काही कार्यक्रम होता त्या कार्यक्रम थोडा वेळ थांबवला, तर त्यासाठी विरोध करण्यासाठी भाजपचे पदाधिकारी आले आणि ते पदाधिकारी आपल्या अधिकाऱ्यांना सांगतात की या मुलावर केस टाका, यावर गुन्हा दाखल करा. माझा साधा प्रश्न आहे की गुन्हा दाखल करा ही अधिकार जर त्या अधिकाऱ्यांना असतील तर भाजपचे पदाधिकारी हे कसं काय त्यांना सांगू शकतात? त्यांना ज्यावेळेला हा प्रश्न विचारला की तुम्ही हे गुन्हे दाखल करा, त्यावेळेला तुम्ही सांगणारे कोण असा प्रश्न ज्यावेळेला विचारला त्यावेळेला ते म्हटले की तुम्ही आमची गाडी का अडवली? भाजपचे पदाधिकारी आमची गाडी, मग ती भाजपच्या पक्षाची आहे का? पक्षाच्या वतीनं ते कार्यक्रम चालू आहे का? नाही, हा भाजपच्या पक्षाचा प्रचार करण्याचा कार्यक्रम चालला आहे, पण पैसा सरकारचा वापरला जातोय. आणि ही गोष्ट थांबवण्यासाठी आमच्या गावातल्या गावकऱ्यांनी आज याला विरोध केला आणि हा गावातलं जे काही काम आहे ते चालू राहील.
हा रथ, माझी विनंती आहे सरकारला की सरकारी यंत्रणेनं थोडंसं भानावर यावं. नाव वापरताना, प्रचार प्रसार करताना भारत सरकारचा करावा, कोणत्याही व्यक्तीचा करू नये. सरकारी पैशावर कुठल्याही नेत्याचा प्रचार प्रसार थांबवावं, अशी माझी प्रामाणिक भूमिका आम्ही या आमच्या गावकऱ्यांनी आज या सरकारी यंत्रणेतल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्या संदर्भातला व्हिडिओ आणि आमच्या नावाच्या बाबतची सर्व माहिती आम्ही त्यांना पोहोचवलेली आहे. आमची विनंती आहे सगळ्याच लोकांना की आपण सर्वांनी ज्या ज्या गावांमध्ये हा रथ येईल तर त्यावेळेला हा प्रश्न विचारला गेला पाहिजे की हे जे काही आहे हा प्रचार नेमका कुणाचा आहे. सरकारचा असेल तर भारत सरकार हे मोठ्या अक्षरात पाहिजे, तिरंगा त्याच्यामध्ये पाहिजे. त्याचा जर शेड बघितला, त्या सगळ्या डिझायनिंगचा शेड बघितला तर भाजपच्या झेंड्याचा शेड दिसतो, भाजपच्या झेंड्यासारखा रंग दिसतो. हे कुठंतरी सरकारी यंत्रणेतून भाजप नावाच्या पक्षाचा प्रचार आणि एका व्यक्तीचा प्रचार करणं थांबवलं गेलं पाहिजे, यासाठी आमचा प्रयत्न आहे. आम्ही हा विरोध केलेला आहे, आम्ही आमच्या गावातून हा विरोध झालेला आहे, गावकऱ्यांच्या सोबतीनं हा विरोध झालेला आहे. तुम्हीही सुद्धा तुमच्या गावात ज्यावेळेला असा रथ येईल त्यावेळेला नक्की प्रश्न विचारला गेला पाहिजे. तुमच्या खिशातले पैसे घेऊन भाजपनं प्रचार करू नये, त्यांनी स्वतःचा एखादा रथ तयार करावा, स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावर घ्यावं, स्वतःच्या खर्चानं करावं. त्यावेळेला आमचं काहीही दुमत नाही. पण सरकारी यंत्रणेतनं असा खर्च होत असेल, असं पोचवलं जात असेल तर त्याला सुज्ञ नागरिक म्हणून संविधानिक मार्गानं आपण विरोध केला पाहिजे, ते लोकांच्या समोर उघडपणे आणलं पाहिजे. यासाठी हा आजचा जो काही सकाळचा तुम्ही व्हिडिओ बघितला असाल त्याच्यामध्ये पण सगळे अधिकारी प्रश्नांची उत्तरं न देता वरिष्ठांनी आम्हाला सांगितले, ते वरिष्ठ नेमके कोण आहेत आणि ते असंविधानिक पद्धतीनं छापणी करतायत सरकारी यंत्रणेमध्ये. म्हणजे आपण तोंडी म्हणू मोदी सरकार, तोंडी म्हणू ठाकरे सरकार, तोंडी म्हणू शिंदे सरकार, पण तुम्ही जाहीररित्या लेखी स्वरूपामध्ये सरकार यंत्रणेमध्ये हा शब्द आणताय, तो असंविधानिक आहे.
ते फोन उचलली, फोन उचलीना.
तेवढं म्हणणं पोहोचवण्यासाठी हा आत्ताचा सुद्धा व्हिडिओ आहे. धन्यवाद.